काल संध्याकाळच्या पावसानंतर असं काय वातावरण झालंय आमच्या इथे. मला असं वाटतंय आज परत पाऊस पडणार आहे, कारण काळोख झालेला आहे. हे बघा, आणि खूप मस्त हवा सुटलेली आहे, खूप छान वाटते, ऊन नाही आहे अजिबात. आणि ह्या दोघींचा आहे ना हे असा खेळ चाललेला आहे. हे असं सर्व खेळण्या इथे ठेवलेले आहेत आणि दोघी बहिणी खेळत आहेत मस्तपैकी. Angel हिच्याबरोबर खेळते तोपर्यंत माझं काम आवरते. भांडी वगैरे झालेली आहेत माझी आणि जेवणाच्या तयारीला लागलेली आहे मी. आज पीठ मळून ठेवले आणि ते अख्खी मूग आहे ना, आज त्याची थोडीशी आमटी करणार आहे. पाऊस आला परत. अरे यार, मी गादी बाहेर गादी काढते मी, ही जरा उन्हामध्ये ठेवलेली, पकड.
वाटलंच होतं मला.
अगं हे घे, गादी भिजून जाईल. इथे कर. गादी जरा उन्हात ठेवली,
आता आलेला आहे मस्त पाऊस. ये आम्ही आता आम्ही भिजू हा.
गादी ओली होणार माझी.
चला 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 कपडे घेऊन. मिश्का पाऊस आला, पाऊस आला, चल चल चल.
बघ कावळे किती पळत आहेत है ना. Angel खाली उतर, चल. गेला पाऊस, थोडासा आला रिमझिम. बघ ते कावळे, बघ कावळे कसे पळत आहेत. बाहेर गादी सुकायला टाकलेली, घाईघाईमध्ये काढली. हे बघा, पाऊस थोडा पडला नाही की गेली खाली भिजायला. <laughs> कशी भिजते बघ Angel, ती बघ धावते गेली. काय हा पावसाने गोंधळ घातलाय मध्ये. Angel, Angel, खूप काळोख झालाय, जोरात पाऊस येणार आहे बापरे. एक तर आमच्या विंडोची काच तुटलेली आहे, आता पाऊस आतमध्ये येतोय की काय माहिती नाही. Angel गाडी येते साईडला.
आज वाट आता वाटते परत पाऊस पडणार आहे. व्ह्यू बघा, बादल पण बघा कसे झाले. मी खालचं दाखवते तुम्हाला एक मिनिट. आई, हे लोक काय करता बघा, मातीने खेळतात.
पाऊस परत पाऊस सुरू झालेला आहे आणि त्याच्यात गेली आमची लाईट. आता लाईट येण्याची वाट बघतोय. साडेपाच वाजले आता, पावसामुळे काळोख पण झालेला आहे. आता लाईट आल्याशिवाय काही काम होणार नाही आमचं, है ना मिशू? है ना मिशू? लाईट गेली आहे ना? हो मम्मा, चल ये. काय चाललंय सेजलचं? काय बनवते सेजल? नाही बिर्याणी. वाव, मग आज मी जेवण नाही बनवत. हा
मी चिकन
तू चिकन टिक्का, बापरे, दोन दोन गॅस. नाही जास्त नाही आलं. तू काय करते मिश्का? हा गॅलरीतून आल्यावर येईल पाणी. आमची परत लाईट गेली. मिश्का तू काय बनवते? हा चहा. तिला तर चहाच येतो फक्त बनवायला. चहा चहा
थांब थांब थांब, तू पाय इथं, पाय इथं.
चहा. तू चहा बनवते?
मम्मा मम्मा
हा थांब मी उठते, तू बस. जेवणाची तयारी सुरू झालेली. इथे बनवलेले आहे आज चिकन. आज चिकनचा बेत आहे मस्त. चपाती रेडी झालेली आहे, भात पण झालेला आहे. आणि एंजलला आणि तिच्या पप्पाला आज आमरसपुरी खायची आहे. म्हणजे मी म्हटलेलं आंबे आणा, रसपुरी संध्याकाळी बनवूया. तर मग पप्पांनी आणलं चिकन, तर मग आम्हाला चिकन बनवलं आहे. आणि मग त्यांना म्हटलं मग थोडासा आमरस भेटतो ते घेऊन या.
दुपारच्या टायमाला तेव्हा तू आंघोळ कर.
सकाळी भिजली ना एकदा, बस झालं. पाऊस आता चोवीस घंटे चालू राहील म्हणजे काय तू पूर्ण दिवस भिजत राहणार?
पंधरा
नाही, हा पाऊस चांगला नसतो. हा पावसाळ्यामध्ये पडलेला नाहीये.
हे पावसाने आजारी पडते मग पोरं लोक, लहान लेकरू लगेच आजारी पडते. सॉरी बोल, पा दे मला. हा, सॉरी बोलतो.
लाड करते.
पप्पाला फोन केला होता तू? पप्पाला फोन केला तू? ए पप्पाला फोन केला का? हा, आम्हाला मांडवले
काय नाही देत? काय काय
नाही देत, नाही देत. तुला मी दुसरा जाऊ, दुसरा जाऊ, आम्ही दुसरा देतो. नाही देत तुला, मग तुला दुसरं.
मिठी मारायला ए, तू तिकडे मिठी नाही मारलं बाबू, तू तिकडे मिठी नाही मारले. हा? तू तिकडे दीदीला मिठी नाही मारली? दीदीला मिठी मारतो बाई माझी मिठी मार. हा, दे दे ना मग दीदी. हा देते देते. मिठी मार करा, मिठी मार जा, मिठी मार.
मग त्यांना मी बाहेरून आमरस आणायला सांगितलं आहे दोघांसाठी. तर मग आता ते आल्यावरती मग पुरी बनवेल थोडीशी. आता आमचं जेवण झालेलं आहे, मग त्यांच्यासाठी मी ठेवलेलं आहे. मग आता आल्यावरती दोघांना पुरी बनवून देईल, मग जेवण होईल. Hello, hi, good morning and welcome back to my new vlog. चला, आज आहे गुरुवार आणि गुरुवारी आमची उठल्या उठल्या म्हणजे दोन दिवस पाऊस पडला, त्याच्यामुळे जे चार्जिंग करतात गाड्या त्या बोर्डमध्ये गेलं पाणी आणि मग हा सगळा पसारा सकाळी सकाळी ठेवून गेले. इथे बोर्ड इथेच काढून लावून वगैरे गेले निघून. आणि माझ्या पोरी आवरतायत बघा कशा सगळं भरतायत माझ्या पोरी. आणि ही मिशू, मिशू इथे बघ, हाय. पावडर तर किती लावली. इथे एंजल सगळे बोर्ड भरते तयारी. तसं माझं भाजी झालेली आहे, थोडासा आमरस आहे कालचा, तर परत पुरी खायची आहे. मी बटाट्याची भाजी केली आहे थोडीशी रस्सावाली आणि थोडीशी पुरी दोघांसाठी, पप्पाला आणि मला चपाती करेल. आणि चला आता मग दिवस सुरू झालेला आहे, दिवाबत्ती करते आणि मग बाकीची कामं आवरून घेते पटकन. आणि मग संध्याकाळी बघू, मंदिरात पण जायचंय. हा बंद करते. काय साबण आहे ते? ए इशी तोंडातून काढ. काय बोलली तू? ए काय बोलते पप्पाला? मिश्का काय ग्लास बोल, ग्लास बोल. ए मिशू, मिशू इकडे बघ. मिश्का इथे बघ ना, पाणी देऊ तुला? ग्लास बोल, ग्लास बोल.
पायाला लागलं. नाटक करते, नाटक. ग्लास बोल पहिला, ग्लास बोल. बोल पाणी दे ग्लास मध्ये, बोल ग्लास मध्ये दे. अगं बोल ना, अय बोल ग्लास, ग्लास ऐकला? ए चला, नका मारू तिला, चला चल चल चल, उचलायचं नाही, चल उचलून नाही घ्यायचं, चल झालं. हा उचलून घे. मंदिरात जाऊन आलेलो आहे आज. दत्त मंदिरात काही गेलो नाही, कारण इकडे ज्या मंदिरात मी गेलेले ना ते जरा मोठं आहे आणि तिथे मुलींना खेळायला स्पेस आहे, पण पावसामुळे ना तिथे एवढा चिखल झालेला ना, मग खेळलो नाही, फक्त दर्शन घेतलं आणि आम्ही आलो निघून. बाबाला सांग खोलायला. आणि मग येताना दळण मला टाकायचे होते, ते दळण टाकले ज्वारी बाजरीचे, आणि भाजी घेऊन आलेली आहे, डाळ भात आणि मेथीची भाजी आहे आज. चला तर मग आता तयारीला लागते आणि मग नंतर भेटते.